आत्तापर्यंत आपण पाहिलं, नयना लग्न होऊन सासरी गेली होती. ताराबाई प्रणीतसोबत तिला मांडव परतणीसाठी परत गावी घेऊन आल्या होत्या. मामाच्या घरी पोहोचल्यावर मामीचं प्रेमानं वागणं नयनाला आश्चर्यचकित करून गेलं होतं. पाहूया पुढे दुसऱ्याची बायको भाग एकोणचाळीस. अहो, आता लेकीसोबत नुसतं बोलतच बसणार का? दुकानातून तिच्या आवडीचे कंदी पेढे घेऊन या. शिदोरीत द्यायलाही कामी येतील, मामी मामाला म्हणाल्या. दीप्याला पाठव ना, मामा म्हणाले. तो गेलाय कुठंतरी बाहेर, म्हणून तुम्हाला सांगते, मामी म्हणाल्या. मामानं लगेच अंगणातली सायकल काढली. नयनासाठी कंदी पेढे आणायला तो आनंदानं बाहेर पडला आणि मामीनं आपला मोर्चा नयनाकडं वळवला. मामी रागानं नयनाकडं पाहू लागल्या. काय झालं मामी? नयनानं भीत भीतच विचारलं. काय झालं? अगं तू आणि तुझ्या मायनं विकून खाल्लं आम्हाला आणि वर तोंड करून विचारतेस काय झालं? मामी नयनावर गरजल्या. नेमकं काय झालंय नयनाला काही कळत नव्हतं. लग्नाआधीपर्यंत आपल्याकडून काही चूक झाली होती का ती त्याचा विचार करत होती. मामी, असं काही बोलू नका. काही चुकलं असेल तर माफ करा, नयना म्हणाली. चुकलं? अगं तुझ्या आईच्या लग्नात होतं ते शेत गहाण ठेवलं. त्याचं कर्ज अन व्याज एवढं वाढलं की ते विकावं लागलं. आणि आता तुझ्या लग्नात डोक्यावरचं छप्पर गहाण ठेवलं तुझ्या सासरच्या लोकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी. आणि तू म्हण काय चुकलं म्हणून? मामी चिडून बोलत होत्या. मामी, मला काहीच माहीत नाही हो, नयना रडतच म्हणाली.
दोन लाख रुपये कॅश घेतले तुझ्या सासूनं. दोन लाख म्हणजे किती माहिती तरी आहेत का? पैसे दिले नसते तर ती बाई तिथंच लग्न मोडून निघाली होती. मी तर म्हटलं होतं हे लग्न मोडू द्या, पण तुझ्या मामाला लयच हौस आली होती ना. मला न सांगता लगोलग हे घर गहाण ठेवून त्यांनी पैसे आणलेही लग्नात. मामीच्या तोंडून लग्नातला झालेला प्रसंग ऐकून नयना मटकन खाली बसली. मला सांग, आता कसं फेडणार हे कर्ज? अगं तुझा मामा शाळेत चपराशी आहे, शाळेचा मुख्याध्यापक नाहीये. आमच्यासाठी, माझ्या दिप्यासाठी काहीच ठेवलं नाहीस ग तू. जन्माला आली आणि मायबापाला गिळून बसलीस आणि आता आम्हाला गिळायची तयारी करून गेलीस. एक लक्षात ठेव नयने, तुझ्या मामाला तुला त्रासात बघायचं नव्हतं ना? मग आता एक कर, आज साडी चोळी देऊन तुझी पाठवणी करते. वाटलं तर ही शेवटची ओटी समज माहेरातली, आणि ह्यानंतर तुझ्यासाठी तुझं माहेर तुझ्या आईसोबतच गेलं असं समज. तुझ्या सासरच्यांनी तुझा छळ केला, वाद केला, तुला पैशासाठी त्रास दिला तरी ह्या घराची पायरी चढायची नाही. सुख असो किंवा दुःख, तुझं कोणतंच कारण इथं आलं नाही पाहिजे, कळलं? आणि एवढं सांगूनही जर तू या घरात आली तर आमचे मेलेले तोंड बघशील हे ध्यानात ठेव. आणि हो, तुला हे कळलं आहे हे तुझ्या मामाला कळलं ना तर याद राख, नाही विष पिऊन मी आत्महत्या केली ना तर बघून घे. संगीता मामीच्या बोलण्यातून, शब्दातून, त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः अंगार आग ओकत होता. आता दोन तीन तासांपूर्वी माहेर आणि माहेरच्या झोक्यावर हिंदोळणारी नयना जणू दणकन खाली आपटली होती.
आता काही क्षणांपूर्वी तिचं असणारं, तिचं भासणारं घर तिच्यापासून दूर निघून गेलं होतं. नैना एकदम स्तब्ध झाली होती. मामी, असं काही बोलू नका. आज या घराची पायरी चढले, पण मी वचन देते तुम्हाला, मी पुन्हा या घराची पायरी चढणार नाही. नैना रडतच म्हणाली. खूप उपकार होतील. मामीनं स्वतःचे दोन्ही हात अगदी जोरात एकमेकांवर आदळून तिच्यासमोर जोडले. नैना रडतच होती. अंथरुणात ठेवलेली तिच्या आजीची गोधडी तिला दिसली. मामी, माझ्या आजीची आठवण, तिची ऊब, तिच्या प्रेमाचा स्पर्श आहे ह्यात. एवढी गोधडी द्याल का मला? नैना उराशी ती गोधडी कवटाळून रडतच होती. ने, तूच पांघरायचीस ना? तशीही तू गेल्यावर मी जाळणारच होते. घेऊन जा म्हणे आजीचा स्पर्श. ती आजी गेली उलथी पालथी होऊन अन आम्ही भोगतोय सगळं, मामी म्हणाल्या. नैना मात्र एका ठिकाणी बसून आसवं गाळत होती. अचानक तिच्या लक्षात आलं आणि तिनं मामीनं दिलेली जुनी पेटी उघडली. आता कशावर हात साफ करायचा आहे? मामी तिच्यावर ओरडल्या. काही नाही, माझी फाईल आहे. त्यात दहावी बारावीचे बी कॉमचे मार्कलिस्ट आहेत, नैना म्हणाली. जा घेऊन, मोठी नोकरीच मिळणार आहे ना, मामी म्हणाल्या. तेवढं तरी बरं झालं, नेमका लग्नाच्या आधी निकाल लागला ते. योगितानं त्या दिवशी तिच्या मार्कलिस्टसोबत माझीही मार्कलिस्ट आणली. तेवढ्यातल्या तेवढ्यात नैनाला एक बरी गोष्ट सुचली होती.
मामी, एखादी पिशवी देता का हे न्यायला? नैना म्हणाली. मामीनं फणकाऱ्यात एक पिशवी तिच्याकडं भिरकावली. नैनानं त्यात आजीची गोधडी आणि फाईल ठेवली. थोड्या वेळात मामा तिच्या आवडीचे कंदी पेढे घेऊन आले होते. नैना, हे घे तुझ्या आवडीचा पेढा. त्यांनी आपल्या हातानं एक पेढा नैनाला भरवला. नैनाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आता असं सारखं सारखं डोळ्यात पाणी आणायचं नाही, मामानं स्वतःच्या डोळ्यातलं पाणी अडवत तिला म्हटलं. मामा लहानपणी तुझ्या मांडीवर झोपवायचा तसं थापडून झोपी घालणार एकदा. नैनाच्या डोळ्यातून पाणी झरू लागलं. तिनं मामाच्या मांडीवर डोकं ठेवलं. मामाही रडतच तिला थापडत होता. नैना मात्र त्या क्षणात आयुष्यभराचं माहेरपण साठवून घ्यायचा निष्फळ प्रयत्न करत होती. मामाच्या स्पर्शात जाणवणारा तिच्या आईवडिलांचा स्पर्श धरून ठेवू बघत होती, पण हातातून वाळू निसटावी तसं सगळंच निसटत चाललं होतं. थोड्या वेळात ममता आणि प्रणीत परत आले. नैना, निघायचं का? ममता तिला म्हणाली. नैनानं सगळं घर डोळे भरून बघून घेतलं. घरातल्या भिंतींवर अखेरचा हात फिरवून घेतला. तितक्यात दिप्या तिथं आला. तायडे, हे बघ. त्यानं चाफ्याची फुलं तिच्या ओंजळीत टाकली. कुठून आणलीस रे? नैनाचा स्वर कातर झाला होता. अगं, ते टेकडीवरच्या देवीच्या मंदिराजवळ झाड नाही का चाफ्याचं, त्यालाच आलीत फुलं. बाकी गावातल्या कुठल्याच झाडाला फुलं नाहीत. तुला आवडतात ना फुलं, म्हणून आणली बघ, दिप्या म्हणाला.
नयना दीप्या लहान असताना त्याला जशी चाफ्याच्या फुलाची अंगठी करून द्यायची तशीच तिनं परत करून दिली. दीप्याच्याही डोळ्यात पाणी आलं. ममताताई या, पाटावर बसा, मामी म्हणाल्या. ममता पाटावर बसली. मामींनी तिची ओटी भरली. नंतर मामांनी प्रणीत आणि नयनाला जोडीनं बसवलं. मामानं प्रणीतसाठी चांगला ड्रेस आणला होता. मामीनंही नयनाला चांगली साडी दिली. दोघांना नमस्कार करून प्रणीत आणि नयना गाडीत बसले. ममताही नयनाच्या बाजूला बसली. जावाई बापू, खूप साधी आहे हो आमची नयना. तिची काळजी घ्या. तिचं काही चुकलं माकलं तर ह्या मामाला दोष द्या. मामानं प्रणीतसमोर हात जोडले. प्रणीतनं नुसतीच मान डोलवली. नयना, सासरी सगळं सांभाळून घ्यायचं. काही अडलं तर सासूबाईंना विचारून करायचं, मामा नयनाला म्हणाले. तेवढ्यात योगिता तिथं आली. तिला बघून नयना गाडीच्या खाली उतरली. योगे, मामाकडं लक्ष देशील ना? नयना तिच्या गळ्यात पडली. योगिताही रडू लागली. बरं चला आता, उशीर होईल उगीच, मामा म्हणाले. नयना गाडीत बसली. ड्रायव्हरनं गाडी सुरू केली. दीप्या गाडीच्या सोबत सोबत सायकल घेऊन येत होता. दीप्या, घरी जा आणि चांगला अभ्यास करत जा, नयना डोळे पुसत खिडकीच्या बाहेर डोकं काढून त्याला म्हणाली. दीप्याही डोळे पुसत हो म्हणाला. ड्रायव्हर भाऊ, दोन मिनटं गाडी उभी करा, नयना म्हणाली. ड्रायव्हरनं गाडी उभी केली.
आता काय झालं? ममता त्रासिकपणे म्हणाली. नयना चटकनच खाली उतरली. दीप्यानंही सायकल थांबवली. दीप्या, खूप अभ्यास कर, मामाचं नाव मोठं कर, मामाची काळजी घे. नयना त्याला मिठी मारत रडत म्हणाली. हो तायडे, दीपक म्हणाला. आता मागं मागं येऊ नको, घरी जा. नयनानं त्याला परत पाठवलं. मोठ्या रस्त्याला लागल्यावर गाडीनं वेग पकडला. नयना खिडकीतून बाहेर बघत होती. तिचं माहेर तिच्यापासून दूर जात होतं. तिचा मामा तिच्यापासून दूर जात होता, कदाचित कायमस्वरूपासाठी. काय होईल पुढे पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, पुढच्या भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.